मित्रांनो कोकणातील प्रत्येक घराघरात वापरली जाणारी हिराची झाडू ही कशी बनवली जाते ते मी तुम्हाला आज दाखवतो <tell> <tell> तर त्यासाठी मी आधी नारलीची झावली तोडून घेतो त्यानंतर ती झावली व्यवस्थित कटिंग करून अशा पद्धतीने साफ करून घ्यायची आणि हे हिर व्यवस्थित सुकल्यानंतर त्याची हिराची झाडू अशा प्रकारे तयार केली जाते